नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे तांदूळ जिऱ्याची भाजी. तर याला तांदूळ जिरा, तांदूळ कुंद्रा, तांदुळजा असंही म्हणतात. तर हे आपण असे पानं याचे निवडून घेतलेले आहेत. तर इथे आपण ही अर्धा किलो भाजी घेतलेली आहे आणि ही आपण निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी आपल्याला ही कापून घ्यायची आहे. सोपी रेसिपी आहे, चवीला खूप छान होते आणि पौष्टिक पण आहे. तर नक्की करून बघा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे भाजी कापून झालेली आहे. इथे आपण कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलं आहे. यात अर्धा टेबलस्पून बारीक कापलेला लसूण, 1 टीस्पून जिरं आणि 1 टीस्पून मोहरी घातली आहे आणि हिंग घालायचा आहे अर्धा टीस्पून, बारीक कापलेला कांदा 1 कप. इथे कांदा थोडा झालेला आहे, यात आपण हळद घालणार आहोत अर्धा टीस्पून आणि लाल मिरच्या 3 ते 4 लाल मिरच्यांचे तुकडे आपण इथे याच्यामध्ये घातले आहेत आणि हे आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. याच्या आधीही मी भाज्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, पालेभाज्यांचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका. तर इथे कांदा झालेला आहे आणि यात आपण तांदूळ जिऱ्याची भाजी घालणार आहोत. ही भाजी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि 2 ते 3 मिनिट आपण हे परतवून घेणार आहोत. तर ही भाजी थोडी परतवल्यानंतर आपल्याला यात मीठ घालायचं आहे. पालेभाज्या जेव्हा आपण टाकतो तेव्हा त्या खूप दिसतात आणि शिजल्यानंतर ही भाजी थोडीशीच होते, त्याच्यामुळे बरेचदा मिठाचा अंदाज चुकतो. त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी थोडी शिजली की मग यात मीठ घालायचं आहे. तर अशी आपल्याला ही थोडीशी परतवून घ्यायची आहे आणि यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर नक्की करून बघा, या पद्धतीने बनवल्यास ही भाजी चवीला खूप छान होते. तर इथे आपण चवीप्रमाणे मीठ यात घातलेलं आहे आणि तयार झाल्यानंतर ही भाजी आपण पोळी, भाकरी, भात याच्याबरोबर सर्व करू शकतो. तर अशी आपल्याला ही 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायची आहे आणि यात आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे. तर शेंगदाणे भाजून दाण्याचा कूट आपण बनवलेला आहे तो आपण याच्यामध्ये घालणार आहोत 2 ते 3 टेबलस्पून. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. तर इथे भाजी थोडी शिजलेली आहे आणि यात आपण दाण्याचा कूट घालणार आहोत. तर 2 ते 3 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट आपण इथे याच्यामध्ये घातलेला आहे आणि हा कूट घातल्यानंतर परत आपल्याला ही 2 ते 3 मिनिट अशी परतवून घ्यायची आहे. तर सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपी आहे, चवीला खूप छान होते आणि पौष्टिक पण आहे. तर नक्की करून बघा. तर इथे आपली ही तांदूळ जिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे आपली ही तांदूळ जिऱ्याची भाजी तयार झालेली आहे. ही आपण गरम गरम छान भाकरीबरोबर सर्व केलेली आहे. तर नक्की करून बघा.